Sandhya live, आवाज महाराष्ट्राचा. नमस्कार, मी गौरी. आपण पाहत आहात Sandhya Live. शासकीय स्वस्त धान्य दुकानातून शिधा घेण्यासाठी येणाऱ्या शिधापत्रिका धारकांना आता मोफत धान्याबरोबरच चौदा प्रकारचे दैनंदिन आहारात लागणारे विविध प्रकारचे मसाले मात्र शंभर रुपयांमध्ये उपलब्ध करण्यात आल्याची माहिती शिरूर तालुक्यातील कवठेमाई येथील स्वस्त धान्य दुकानदार तथा तालुका रेशनिंग संघटनेचे शिरूर तालुका अध्यक्ष गणेश रत्नपारखी यांनी दिली आहे. त्यांच्या दुकानास आज मंगळवार दिनांक तेरा मेला भेट दिली असता तेथे मसाले पॅकिंगसाठी महिलांची झालेली गर्दी पाहून याबाबत दुकानदार रत्नपारखी यांना विचारलं असता तालुक्यातील पंचवीस गावातील सुमारे दहा हजार शिधापत्रिका धारकांना वेळेत हे मसाले किट मिळावेत म्हणून जोरदारपणे तयारी असल्याचं सांगितलं. मसाले पॅकिंगमधून सुमारे चौदा महिलांना रोजगार देऊ शकल्याचंही त्यांनी सांगितलं. रेशन दुकानदारांच्या शिखर संस्थेअंतर्गत एकशे चाळीस रुपये किमतीच्या शंभर रुपयात चौदा विविध प्रकारचे मसाले जिल्ह्यातील काही तालुक्यात उपलब्ध करण्यात आले आहेत. शासन निर्णयानुसार उत्पादक ते थेट ग्राहक, स्वच्छ, निवडक, किफायतशीर दरात या जीवनावश्यक वस्तूंची रेशन दुकानात उपलब्धता करून देण्यात आल्याचं रेशनिंग दुकानदार संघटनेचे जिल्हाध्यक्ष सोमनाथ वचकल यांनी बोलताना सांगितलंय. शिधापत्रिका धारकांना या एकशे चाळीस रुपये मूळ किमतीच्या चांगल्या प्रतीच्या चौदा मसाले वस्तू मात्र शंभर रुपयात मिळत असल्यानं ग्राहकांमधून समाधान व्यक्त होत असल्याचं कैलास फटांगडे यांनी सांगितलं. ग्रामीण भागात बहुसंख्य शिधापत्रिका धारक हे शेतकरी, मजुरी, कामगार, गोरगरीब असून या चांगल्या प्रतीच्या अधिकाधिक जीवनावश्यक वस्तू ग्राहकांना कंपनी ते थेट ग्राहक या तत्वावर आणि रास्त भावात रेशन दुकानदारांच्या शिखर संस्थेअंतर्गत उपलब्ध करून देण्यात याव्यात अशी आग्रही मागणी युवा क्रांती फाउंडेशन अंतर्गत राष्ट्रीय किसान विकास मंचचे महाराष्ट्र प्रदेशाध्यक्ष ज्येष्ठ पत्रकार प्राध्यापक सुभाष शेटे यांनी केली आहे. तर लवकरच आणखीन काही ग्राहक नित्योपयोगी वस्तू स्वस्त धान्य दुकानातून रास्त भावात उपलब्ध होत असल्याचं रत्नपारखी यांनी सांगितले.
नमस्ते, मी गणेश माधवराव रत्नपारखी, तालुका अध्यक्ष, रेशनिंग दुकानदार संघटना, शिरूर तालुका. अं, आमच्या दुकानदार बंधूंना कमिशन व्यतिरिक्त उत्पन्न वाढवण्यासाठी आम्ही प्रयत्न करत आहोत. त्यात आमची जिल्हा संघटना, तालुका जिल्हाध्यक्ष सोमनाथ वचकल यांच्या म, संकल्प संकल्पनेतून समर्थ कृपा फा- फेडरेशनच्या मार्फत प्रमाणित केलेल्या बादशाह मसाल्याचा संत उप- उपलब्ध करून देण्यात आ- आला आहे. ग्राहकांना आपलेपणाने सेवा देणारी संस्था, उत्पादक ते थेट ग्राहक, स्वच्छ, निवडक आणि किफायतशीर दरात जीवनावश्यक वस्तू उपलब्ध करून देण्याचं ब्रीद हे दुकानदार संघटनेने हाती घेतलेले आहे. आमच्या जिल्हाध्यक्ष वचकल साहेबांनी ह्या महिन्याला मसाले, पुढच्या महिन्याला डाळ, साखर, तेल अजून नियोजन चालू आहे.
रेशनिंगमार्फत दुकानदारांना कमिशनचे जास्तीत जास्त मोबदला कसा प्राप्त होईल यासाठी आम्ही प्रयत्न करून देणार आहे.
या महिन्याला या महिन्याला किती किट मिळाले तुम्हाला तयार करायला आणि अं, किती गावांना तुम्ही देणार?
आणि ह्या महिन्याला आम्ही दहा हजार किट मागवलेले आहेत, ते पंचवीस गावांना देणार आहे. अजून ज्या दुकानदारांची मागणी असेल त्यांना आम्ही हे पॅकिंग करून पोच करण्याचं काम चालू आहे.
या माध्यमातून आपल्या गावातील किती महिलांना तुम्ही रोजगार देऊ शकता?
ह्या माध्यमातून आम्ही जवळजवळ तेरा ते चौदा महिलांना रोजगार उपलब्ध करून दिलेला आहे.
सेवा आता ही जी सेवा आहे ही कशा प्रकारे तुम्ही इतर गावातील अं, शिधापत्रिका किंवा दुकानदारांना देणार? तत्पर.
डाय तत्पर सेवा म्हणजे ज्यांची मागणी असतील त्यांना आमचे मित्र स संघटनेचे खजिनदार नवनाथ शेठ खैरे आणि आमचे शंकरराव खैरे हे तत्परतेने प्रयत्न करून लोकांपर्यंत म पोच करण्याचं काम चालू आहे त्यांचं.
याचबरोबर येणारा शिधाही तुम्ही वेळेत वाटणार का?
हा हा वाटणार ना मोफत धान्य ते पण वाटप याच्याबरोबर चालू रा होणार आहे.
मोफत मोफत धान्य, त्याच्यामुळं ग्राहकांचा फायदाच फायदा होईल असं वाटतंय.
ग्राहकांना पण एकशे चाळीस रुपयाची वस्तू शंभर रुपयात मिळाल्यावर लोकांनी चाळीस रुपये वाचलेले दुःख लोक समाधानी आहेत. मागच्या महिन्यात जवळजवळ नऊशे लोकांना याचा फायदा झालेला आहे माझ्या दुकानच्या. आणि तालुक्यात जवळजवळ सात हजार किट वाटले होते. अजून पाच जिल्ह्यात पाच तालुक्यात का हे काम चालू आहे. भोर, आंबेगाव, मंच, खेड, जुन्नर या तालुक्यातसुद्धा पोच करायचं काम चालू आहे. जुन्नरचे तालुका अध्यक्ष गुंजाळ साहेब झालं, परत खेडचे खळदे, परत योगेश मरळ मुळशी तालुका अध्यक्ष यांची यांनी पण काम चांगलं चालू आहे. त्यामुळं पुढच्या महिन्यात जास्तीत जास्त काहीतरी आम्हाला डाळ, साखर, तेल आणण्याचा प्रयत्न चालू आहे जिल्हाध्यक्षांमार्फत आणि समर्थ कृपा फेडरेशनच्या मार्फत.
संध्या लाईव्हसाठी प्रतिनिधी प्राध्यापक सुभाष शेटे, शिरूर. ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Sandhya Live न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.